नमस्कार, मी प्रियांका पाटील. आपण पाहत आहात राष्ट्रीय लोकराज्य न्यूज, निर्भीड बातम्यांचे व्यासपीठ. आज आपण दिवसभरामध्ये घडणाऱ्या घडामोडींवर नजर टाकूया.
चला पाहुणं, आपल्याला जायचंय.
पण कुठे जायचंय?
टाकळी ढोकेश्वरच्या हॉटेल वैष्णवीमध्ये जायचंय. म्हणतात तिथे खूप छान जेवण मिळतं.
चला तर मग जाऊया.
पारनेर तालुक्यातील टाकळी ढोकेश्वर येथील सुप्रसिद्ध हॉटेल म्हणजे वैष्णवी हॉटेल.
या हॉटेलची चवच लई न्यारी.
पाहुणं एकदा या, हॉटेलची चवच लई न्यारी.
अस्सल मांसाहारी प्रेमींच्या जिभेचे चोचले आता पूर्ण होणार.
ते फक्त हॉटेल वैष्णवीमध्ये. या ठिकाणी सर्व प्रकारच्या पार्टीच्या ऑर्डर स्वीकारल्या जातील.
प्रोप्रायटर संतोष रंगनाथ ठाणगे. संपर्कासाठी मोबाईल नंबर
8830578505. या हॉटेलचा पत्ता
नगर कल्याण हायवे, पारनेर चौक,
टाकळी ढोकेश्वर.
पारनेर तालुक्यातील काही यात्रेकरू पंढरपूर येथे विठ्ठल दर्शन घेऊन तामिळनाडू राज्यातील रामेश्वरम मंदिर दर्शन घेऊन आंध्र प्रदेश राज्यातील बालाजीकडे त्यांचा प्रवास चालू. पारनेर तालुक्यातील गांजी भोयरे गावातील काही यात्रेकरू बाळूमामा व खंडोबाचे दर्शन घेऊन गाजी भोयरेतून निघाले. पुढे सिद्धटेक गणपती, राशींची देवी, पंढरपूर विठ्ठल दर्शन, तुळजापूर जय भवानी मंदिर, अक्कलकोट स्वामी समर्थ, गाणगापूर दत्त मंदिर, म्हैसूरच्या कोडाई कॅनॉल पर्यटन स्थळे, मदुराई मीनाक्षी मंदिर, कन्याकुमारी पर्यटन स्थळ, तामिळनाडू रामेश्वरम मंदिर येथील धनुष्यकोडी जवळच आहे. रामलंकेत जाण्यासाठी हनुमंत यांनी रामनामाने तरंगणारे दगडात तयार केलेला पूल, परंतु आम्हाला तिकडे आता जाता आले नाही, कारण 5 नंतर प्रवेशद्वार बंद करण्यात येतं. त्यामुळे पुढे सुवर्ण मंदिराच्या दिशेने वाटचाल सुरू करून पुढे आंध्र प्रदेशमध्ये तिरुपती कालाहस्ती मंदिर, पुढे तिरुमलामध्ये बालाजी मंदिर, नंतर बालाजी पत्नी लक्ष्मी मंदिर तिरुपतीमध्ये दर्शन घेऊन कोल्हापूर लक्ष्मी मंदिरवरून पुन्हा गांजी भोयरे गावाकडे प्रयाण करून गावातील खंडोबा व बाळूमामा की नावाने चांगभलं असा प्रवास केला. प्रतिक्रिया नोंदवा. पारनेर प्रतिनिधी राजू पांढरे.
ताज्या बातम्यांसाठी आणि अपडेट्ससाठी राष्ट्रीय लोकराज्य न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच लाईक आणि शेअरही करा.